हॅलो मित्रांनो, माझे न यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवे असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. माझे नाव आहे विनोद. आज आणि आज आपण व्हिडिओ बनवत आहे तो म्हणजे खास करून भांडणं फार होत चालले आहेत, त्याच्यामुळे हा व्हिडिओ आपण बनवत आहे, कारण की ते भांडणे नाही व्हायला पाहिजेत. त्याच्यामुळे जो कोणी व्हिडिओ बघत असेल तर कोणी शेअर करा, व्हिडिओला थोडं सपोर्ट करा. आज व्हिडिओ बनवत आहे तो कारण धर्मांतर धर्मांतरमध्ये ते देवावरशी म्हणजे फार माणूस भांडा भांड जात आहे जे ते ठिकाणी, तर असं नको करू, कारण की जे लोकांचा दुसऱ्यांचा चांगला येत आहे तिथं आपण त्यांना वाईट करत आहोत, ही बेस नाही वाटत. आणि ते म्हणत हा बाकीचे म्हणत काय हे धर्मांतर धर्मांतर, पण ते धर्मांतर धर्मांतर काय ना, हे सगळे विरोधी विरोध करत आणि ते भांडण लावून एकमेकाचे भांडण लावून देतात. त्याच्यामुळे आपण आपण कशाला भांडायचे की नाही. आता अलग अलग धर्म स्वीकारत आहे, कोणी बाबाजीला, कोणी जय गुरु, कोणी ख्रिस्त, कोणी ते देवी, असे अलग अलग मानत आहात. आपण जसे की ख्रिस्ताला जे मानत आहात तर ते थोडे जाऊन तिकडे जात काय तुम्ही याला मानू नको, हे करू नको, असे नाही कोणी बोलत ना. आणि जे बाकीचे लोक आहेत ते ख्रिस्ताला मानत आहेत, त्यांना सांगतात की तुम्ही हे नका करू, धर्मांतर तुम्ही करतात. ह्याला धर्मांतर नाही म्हणत, कारण माणूस हा सुखासाठी कुठे पण भटकतो आणि ज्याला तिकडे सुख मिळतं तिकडे जाऊन तो राहतो. पण हे बाकीचे माणसं असे कित्येक लोकांना टिकून देत नाही. तुम्ही व्हिडिओ बघत आहे, विविध ठिकाणी भांडणं होत चालले आहे की धर्मांतर धर्मांतर हे बंद करा बंद करा, असे भरपूर चालले आहे, जिकडे तिकडे भांडणं होत आहे त्यांचे ज्याचे त्याचे. पण त्या लोकांचे आपलं मानायचे नाही, कारण की शेवटपर्यंत आता कोणी बघितलं आहे वरती कोण आहे कोण नाही, पण टिकून राहिला तर नक्की तुम्हाला फळ मिळेल. कारण की आपण शाळेमध्ये जातो आणि तिकडे आपल्या परीक्षेचा अभ्यास करावा लागतो का नाही, नंतर पेपर लिहितो आपण. अभ्यास चांगला केला असेल तर आपला पेपर चांगला जातो आणि आपल्या परीक्षेमध्ये पास होतो. तसेच हे जीवनामध्ये पण परीक्षा भरपूर होत आहेत, कारण की असे लोक विरोध करतात आणि ते लोकांचं चांगलं होत आहे तिकडे हे टुकून देतात आणि ते पण माणसं मग भटकून असेच राहतात. तर तुम्ही असं काय लोकांचं मानू नको आणि सोडू नको, कारण की जो तो अलग अलग धर्मांतर म्हणजे धर्माला स्वीकार करत आहे. पण बाकीचे लोक सांगत आहे की धर्मांतर धर्म, पण धर्मांतर नाही, तसं नाही का नाही, कारण की आपला भारत देश स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीस साली, तेव्हा प्रत्येक आपला माणूस स्वतंत्र झाला आहे. पण हे त्यांना माहीत नाही, कारण की काय भारताची राज्यघटना नाही माहीत, कसे काय मग, कारण की आपल्याला सरकारने प्रत्येक अधिकार दिले आहेत, इलेक्शनचा अधिकार दिला आहे आणि असे विविध जे काय आहेत अधिकार ते दिलेले आहेत, धर्म दिले आहे स्वतंत्र आपलं, कारण की प्रत्येक माणूस वेगवेगळा धर्म स्वीकारू शकतो, असे भरपूर अधिकार दिले आहेत. पण हे बाकीच्या लोकांना माहीत नाही, कारण की कुठल्या पण व्यक्तीला जो कोणी धर्म पाळत असेल त्याला आपण आपल्याला विरोध करायचा अधिकार नाही आहे. जो कोणी विरोध करत आहे त्याच्यावर कारवाई केली जाईल असं आहे, पण हे दुसऱ्यांना माहीत नाही.
तर जय मसीह, जय ख्रिस्त, धन्यवाद. आणि आता आपण पहिला नेक्स्ट व्हिडिओ येत आहे तो एक दोन राजे आहेत आणि परमेश्वराचा संदेष्टा आहे, ह्याच्याविषयी काय घडत आहे ते ह्याच्या व्हिडिओ नंतर येत आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही लाईक सबस्क्राईब करा आणि तो आता व्हिडिओ येत आहे तो बघण्यासाठी तयारीत व्हा. धन्यवाद.